Shivajinagar भागातील घरांवर अतिक्रमण करू नका, नागरिकांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू. सदर आंदोलन आज बुधवार दिनांक 7 मे रोजी दुपारी 3 वाजता देखील सुरू होते. शिवाजीनगर खोलवाट भागामध्ये काही नागरिकांच्या घरावर अतिक्रमण केलं जात असल्याचा गंभीर आरोप या ठिकाणच्या नागरिकांनी केला आहे. म्हणून आमच्या घरावर अतिक्रमण करू नका अशी जोरदार मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. या मागणीसाठी त्यांनी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाचं नेतृत्व नारायण शिंदे यांनी केलं असून संबंधित प्रशासनाने त्वरित लक्ष घालावं आणि अतिक्रमण थांबवावं अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण असून योग्य तो न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील या ठिकाणच्या नागरिकांनी दिला आहे.
नारायण सखाराम शिंदे, राहणार शिवाजीनगर, बीड. या ठिकाणी गेल्या 40 वर्षापासून ज्या ठिकाणी मी राहतो त्या ठिकाणी म्हाडा अंतर्गत वाल्मिक आंबेडकर आवास योजनेच्या मार्फत जे आम्हाला घरकुल बांधून दिलेले त्या ठिकाणी राहत असताना अचानक त्या ठिकाणच्या लोकांनी म्हणजे निळकंठ शांताराम वडमारे, तेजस शांताराम ॲडव्होकेट तेजस शांताराम वडमारे, दिलीप गवळी, सचिन साळवे, त्याच्यानंतर सिद्धू वडमारे अशा अनेक लोकांनी येऊन या ठिकाणी अचानक आम्हाला आमच्या घराच्या समोर बसलो असताना साफसफाई करत असताना अचानक येऊन त्यांनी आम्हाला शिवगाळ करायला सुरुवात केली. त्यांनी सांगितलं की तुम्ही या ठिकाणी राहू शकत नाही, तुम्हाला या ठिकाणी राहू देणार नाहीत आणि नाही तर मग तुम्हाला भोंगळं करून तुम्हाला हातपाय बांधून तुम्हाला तुकडे करून आम्ही तुम्हाला या ठिकाणी हाकलून लावू. अशा तऱ्हेनं आम्ही पोलीस स्टेशनला गेल्यानंतर आम्ही पोलीस कंप्लेंट केल्यानंतर आम्हाला विरोधी कंप्लेंट माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला. ज्या ठिकाणी की मी नसताना त्या ठिकाणी माझ्यावर खोटा जो गुन्हा दाखल केला की त्या ठिकाणी बांधलेलं समाज त्या ठिकाणी माझ्या घराच्या समोरचं त्यांनी पूर्ण कंपाऊंड पाडलं.
काय प्रकार केला आहे?
माझ्या घरावर अतिक्रमण करून माझ्या घराला त्यांनी बाबासाहेबाचा फोटो, त्याच्यानंतर गौतम बुद्धाचा फोटो त्यांनी लावला आणि त्या आता या ठिकाणी सांगतात की पूर्ण जागा आमची आहे म्हणून आणि या ठिकाणी आम्हाला हाकलून आणण्याच्या हे आहेत आणि या लोकांपासून आमच्या जीवितात धोका निर्माण झालेला आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत.
आता मागणी काय आहे?
की आमच्या घरावर झालेला जो अतिक्रमण आहे, माझ्या जागेवर झालेलं जे अतिक्रमण आहे ते रिकामं करून आम्हाला सुरक्षित जीवन जगण्याची या प्रशासनाने आम्हाला हे करावी, हमी द्यावी.
अशा प्रकारे आमच्या घरावर अतिक्रमण करू नका या मागणीसाठी नागरिक बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनाद्वारे मागणी केली आहे. या संदर्भात प्रशासनाशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा संपर्क होऊ शकला नाही.